बच्चू कडू आणि मुख्यमंत्र्यांमध्ये उद्या चर्चा होण्याची शक्यता आहे. बावनकुळे आणि महाजन यांच्यासोबत बच्चू कडू यांची चर्चा झाली. कडू आपल्या सहकाऱ्यांसोबत चर्चा करणार आहेत. सरकार आणि बच्चू कडू चर्चेसाठी तयार आहेत. कडूंच्या काही मागण्यांवर सरकार सकारात्मक देखील आहे. सरकारने बच्चू कडू यांना मुंबईमध्ये चर्चेसाठी निमंत्रित केलेलं आहे. मात्र मोर्चा सोडून तिथे कसं जायचं असा सवाल या ठिकाणी बच्चू कडूंनी केला आहे.
तोडगा निघाला पाहिजे. सगळ्या लोकांचा अडचण निर्माण होऊ नये हा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि मुंबईला बोलावलं आहे, आम्ही म्हणतो त्यांनी इकडे यावं नागपूरला, ते म्हणतात तुम्ही मुंबईला, एवढाच फक्त प्रश्न राहिलेला आहे. ते आता आम्ही बसून निर्णय घेतो.
थेट आपण माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी गजानन उमाटे यांच्याकडनं. गजानन, सरकारनं निमंत्रित केलेलं आहे चर्चेसाठी. बच्चू कडू म्हणतात मोर्चा सोडून तिथे कसं जायचं, काय यावर आता तोडगा निघतोय?
नक्कीच सगळे जे शेतकरी नेते आहे बच्चू कडू, चर्चा झालेली आहे. आता सरकार.
जी गजानन, पुन्हा मी तुमच्याकडे येते, तुमचा आवाज येत नाहीये, पुन्हा एकदा येते. मात्र बच्चू कडू आणि मुख्यमंत्र्यांमध्ये उद्या चर्चा होण्याची शक्यता आहे. बच्चू कडूंनी मंत्र्यांनाच तिथे चर्चेसाठी बोलावलेलं आहे.